आमिर खानने आपल्या भोवती ते वलय निर्माण करून आता या नोटाबंदीच्या काळातही माझा सिनेमा येतोय याची हवा ज्या प्रकारे केली आहे आणि त्या पलीकडे जाऊन सिनेमात आपलं नाणं दंगलमध्ये तितकंच खणखणीतपणे वाजवलं. दंगल म्हटल्यावर आपल्या मराठीमध्ये वाटणाऱ्या अर्थापेक्षा दंगल म्हणजे हिंदीमधील कुस्ती हा अर्थ त्याने महाराष्ट्रात जितक्या सफाईने पोचवला आणि अर्थात देशभरातही त्याच सफाईने तो अर्थ भिनवला. महावीर सिंग फोगट यासारख्या एका पैलवानाचं आयुष्य, त्याच्या आकांक्षा, त्याचं स्वप्न, जगण्यातला अर्थ आणि दिशा देणारी तत्व या सगळ्या गोष्टी मांडण्याचा अर्थात केलेला प्रयत्न, नितेश तिवारीची गोष्ट आणि अर्थात आमिरने त्या गोष्टीला दिलेला न्याय, यामुळे हा सिनेमा पाहणं हा एक सोहळा आहे. दंगल हा प्रेरणादायी म्हणजे सोप्या मराठीत इन्स्पायरिंग फिल्म आहे. नितेश तिवारीने चिल्लर पार्टी, भूतनाथ रिटर्न्सचा नाता त्यानंतरचा केलेला हा सिनेमा. आमिरने या सिनेमात हिरोइझमपेक्षा सगळ्या गोष्टींमध्ये मुलींना, त्याच्या आयुष्याला आणि अर्थात त्या मुलींच्या आयुष्याला, त्या प्रवासाला दिशा देणारे वडील या भूमिकेत राहणं पसंत केलं आहे. काही ठिकाणी त्याने बॅकसीट घेणं हे देखील तितकंच सफाईने महत्त्वाचं ठरवलं. हा निर्णय निश्चित महत्त्वाचा वाटतो. आणि अर्थात नितेश तिवारीने ज्या प्रकारे हे सारं समीकरण मांडलंय आणि त्या सगळ्यामध्ये इमोशन होल्ड करून ठेवलंय, भावनेला हात घालून ती उत्कंठा तेवढी ताण ठेवण्यातील रंजकताही बरकरार ठेवलेली आहे. नितेश तिवारीने हे समीकरण तितक्याच निगुतीने मांडलेलं आपल्याला दिसतं. त्याने मांडलेली पात्र आणि त्यांचा प्रवास दाखवताना थेट विषयाला हात घातला अगदी सुरुवातीपासून. ओपनिंग सिक्वेन्समध्ये आपल्याला लक्षात येतं की कुस्तीचं प्रक्षेपण सुरू आहे आणि तेही ऑफिसमध्ये. मग एक नवा पैलवान तिथे येतो, मग आमिरची आणि त्याची कुस्ती थेट ऑफिसमध्ये. धक्का तंत्राने सुरू केलेला हा सिनेमा एक मोमेंटम पकडतो आणि थेट मुलगी होण्याने निराश होणारा बाप, राष्ट्रीय पदकावर समाधान मानावं लागलेला कुस्तीपटू आणि अर्थात ज्याला आंतरराष्ट्रीय पदक आपला मुलगाच घेऊन आणू शकतो असा दृढ विश्वास हळूहळू अस्तंगत होत असल्याचं चित्र दिसू लागलेलं एक वडील आणि अर्थात त्यामुळे खचून गेलेला आणि मुलींनी ज्या वेळेला त्यांना कुत्ती कमीनी असं म्हटल्यावर त्या शहरातल्या त्या गावातल्या मुलांना दिलेला चोप आणि अर्थात त्यांची काय अवस्था केली आहे हे पाहिल्यावर त्या पैलवान बनू शकतात याचा झालेला साक्षात्कार आणि त्यानंतर अख्ख्या गावाने हिणवल्यावरही मुलींना कुस्ती खेळण्यासाठी प्रवृत्त करणारा आणि अर्थात त्यांच्या खडतर प्रवासाचा साक्षीदार अशी सारी गोष्ट ज्या प्रकारे मांडली आहे त्यामध्ये असणारा एक कॉन्ट्रास्ट आहे जो कथा पटकथेच्या पार्श्वभूमीवर आपल्याला दिसत राहतो. जगण्यातला एक वेगळा स्ट्रगल आपल्याला दिसतो. अर्थात सोशो जो स्ट्रगल आपल्याला दिसतोय त्यात सामाजिक भान आहे, त्या सगळ्या गोष्टीतला एक पर्सनल असणारा एक वैयक्तिक तो लढा आहे वेगळ्या अर्थाने आणि अर्थात वडील आणि मुलीचं नातं आणि अर्थात त्या सगळ्या गोष्टीला एक सामाजिक कॅनव्हास, अर्थात मुलगी असणं, ती सिस्टीमवरचा असणारा एक्सरे, या साऱ्या गोष्टी आपल्याला इथे दिसतात. या सिनेमाच्या मांडणीसाठी नितेश तिवारी, पियुष गुप्ता, श्रेयस जैन आणि निखिल मेहरोत्रा यांच्या लिखाणाला विशेष महत्त्व आहे, कारण आयुष्य आणि त्यामधील नाट्यमयता टिपणं आणि अर्थात तो रिअलिस्टिक अप्रोच, तो दिसणारा आपल्याला कॅनव्हास, त्या सगळ्या गोष्टीमधील सिनेमॅटिक फॉर्मॅटमध्ये केलेली मांडणी तितकीच अवघड आहे. आणि हे सगळं समीकरण सुपरहिट हिटच्या म्हणजे त्या सगळ्या कॅनव्हासमध्ये, त्या इक्वेशनमध्ये बसवणं, या सगळ्या गोष्टीला खरं तर दिलेली ट्रीटमेंट, या सगळ्यामुळे हे इक्वेशन बदलून जातं. त्यामुळे या लेखक मंडळींना स्पेशल ब्राउनी पॉइंट्स. प्रवाहाच्या विरोधात पोहणं आणि त्या सगळ्या स्ट्रगलमधला असणारा रोमांस हा आपल्याला खिळवून ठेवतो. खरं तर हे दंगलचं शक्तिस्थान. सिनेमा तितक्याच हुशारीने मांडलाय. सिनेमाच्या या प्रवासाला दिशा मिळते ती आमिर खानच्या ऑराने, त्याचं असणं, वावरणं, त्याने काही सीन्समध्ये ज्या प्रकारे म्हणजे काहीही न करणं आणि त्याचं केवळ असणारं अस्तित्व यामुळे मिळणारा एक जो उठाव आहे त्या सगळ्या गोष्टीमध्ये असणारा आमिरचा ऑरा हा दशांगुळे व्यापून राहतो. अव्वल नंबर, जो जीता वही सिकंदर, लगानसारख्या स्पोर्ट्स बेस्ड फिल्म केल्यानंतरही आत्ताचा सिनेमा करताना त्याच्यामधली आपल्याला जाणवणारी प्रगल्भता ही पदोपदी आपल्याला जाणवत राहते आणि अर्थात ती जाणवू देणं ह्यातला अभिनिवेश नसतानाही त्यातली सहजता, स्वाभाविकता हे खरं तर आमिरच्या अभिनयाचं शक्तिस्थान म्हणता येईल. अभिनेता म्हणून व्यक्तिरेखेच्या जवळ पोचण्यासाठी त्याने केलेला विचार हा आपल्याला जाणवतो प्रकर्षाने. शारीरिक बदलाचं कौतुक आहे, पण त्याने गजनीसाठी हे सारं केलं होतं. त्याचं आवर्तन जरी मानलं तरी या सगळ्या गोष्टीच्या पलीकडे जाऊन अत्यंत तरुण महावीर ते वयस्कर महावीर दाखवताना परकाया प्रवेशापासून ते शरीराच्या आकारमानाचा विचार करताना देखील देहबोलीत केलेला बदल निश्चित आपल्याला जाणवतो. तरुण असलेला महावीर ते अर्थात ज्या वेळेला महावीरचं वय वाढत जातं आणि त्याच्यानंतरची असणारी त्या सगळ्या गोष्टींमधली जी गंमत आहे आणि त्या सगळ्या गोष्टींमधला असणारा ठेहराव तो आपल्याला तिथे जाणवतो. कमाल अभिनेता आहे आमिर हे सांगायला माझ्या प्रशस्तीपत्रकाची खरं तर गरज नाही. त्याच्या जाणीव संपन्नतेमध्ये, त्या अभिनयामध्ये आपल्याला हे प्रकर्षाने जाणवतं. तितक्याच हुशारीने इनटॉलरन्स विसरायला लावणं आणि दंगलसाठी पोषक वातावरण निर्माण करण्याचा केलेला विचार हा देखील इथे महत्त्वाचा ठरला आणि अर्थात महत्त्वाचा वाटतो. मुलींना पैलवान बनवणं एका गावात या सगळ्या गोष्टीला असलेलं निश्चित एक वेगळं महत्त्व आणि अर्थात ती सामाजिक परिस्थिती आहे, त्यामधला स्ट्रगल, यासाठी गावातल्यांचे टोमणे खाण्यापासून ते मुलींना पैलवानकीसाठी वेगवेगळ्या शहरात हिसार ते रोहतकपासून अनेक ठिकाणी फिरवणं, त्यांचा कस पणाला लावून पाहणं, त्यांच्या केसांना कात्री लावणं, या सगळ्या गोष्टी अत्यंत इमोशनली टिपल्या आहेत. अर्थात त्यांच्या एका मैत्रिणीच्या सुनीताच्या मेहंदीचा सिक्वेन्स असेल, त्या अख्ख्या गोष्टीला कसा कलाटणी देतो, त्याची केलेली मांडणी, रचना हे तितकंच महत्त्वपूर्ण. गीता आणि बबिताच्या तोंडी ऐसा बाप भगवान किसी को ना दे हे येणं आणि त्यानंतर ते अख्खं ट्रान्सफॉर्मेशन होणं, ती संक्रमणावस्था ज्या पद्धतीने टिपली, एकूणच सिस्टीमच्या विरोधात उभं राहण्याचा असलेला ॲटिट्यूड आपल्याला इथे अनुभवायला मिळतो आणि त्यासाठी सिच्युएशन क्रिएट करणं तितकंच महत्त्वाचं आहे. दंगल लढने से पहले डर से लढना जरुरी है यासारखी चमकदार वाक्य आपल्याला अनुभवायला मिळतात. इंटरवलला दिलेला इमोशनल टच आणि त्यानंतर पुन्हा एक धक्कातंत्र, या सगळ्या गोष्टींमध्ये जान आणण्याचं टेक्निक हे सिनेमावरची पकड कुठेही निसटू देत नाही. कारण ब्रदर्स असेल वा सुलतान, अर्थात साला खडूसही, यामध्ये उत्तरार्ध केवळ आपल्याला सामने बघण्यापुरताच पाहायला मिळतो, पण इथे मात्र सामन्यासोबत दंगलमध्ये इमोशनल ड्रामाची केलेली पेरणी ही अत्यंत हुशारीची वाटते. उत्तरार्धात नाट्यमयता जपली आहे, कारण जिथे प्रेक्षकांना कंटाळा येण्याची शक्यता आहे तिथे अत्यंत चमकदार स्ट्रगल दाखवला आहे. वडील मुलीच्या नात्यावरचा एक्सरे आपल्याला इथे दिसतो, तत्वांची लढाई दिसते, तंत्र आणि डावपेच यावरून केलेला वाद यामध्ये गोष्टीमध्ये एक वेगळ्या पद्धतीचा इंटरेस्ट निर्माण करतो. या सिनेमाची भाषा हा देखील तितकाच महत्त्वाचा भाग आहे. पंजाबी आणि त्याला दिलेली हिंदीची जोड खरं तर आपल्याला कुठेही खटकत नाही. करण जोहर वा यशराज फिल्म्समधल्या पंजाबी स्टाईलपेक्षा हे प्रकरण निश्चित वेगळं आहे, रूटेड आहे. त्याला असलेला मातीचा गंध आपल्याला जाणवला तरी भाषा खटकत नाही. इतकी सफाई हिंदी भाषिकांना पंजाबी फील येईल याची काळजी यामध्ये घेतली गेलेली. आमिर भोवती गोष्ट फिरत असली तरी त्यामधील प्रत्येक व्यक्तिरेखेला दिलेलं महत्त्व आणि अर्थात त्या सगळ्या गोष्टींचं एक अनन्य साधारण असलेलं महत्त्व असल्याचा आभास प्रत्येक व्यक्तिरेखेचा निर्माण केलाय. पटकथेच्या चमकदार मांडणीचं खरं तर हे व्यवच्छेदक लक्षण मानलं जाईल. फातिमा सना शेखने साकारलेली गीता कुमारी आणि अर्थात सान्या मल्होत्राने साकारलेली बबिता कुमारी तितकीच महत्वाची. त्यांचा ॲटिट्यूड, त्यांच्या वागण्या बोलण्यात असलेला पैलवानी बाणा आणि अर्थात त्या दोघांमध्ये जो असलेला एक बहिणीचा बॉन्ड आहे आणि अर्थात आमिरसोबतचे गिव्ह अँड टेक्स या सिनेमाला एका वेगळ्या उंचीवर नेतात. या दोघींनी केलेली मेहनत, कुस्तीच्या डावपेचांपासून ते शारीरिक मेहनतीपर्यंत प्रत्येक गोष्ट आपल्याला जाणवते आणि त्या सगळ्यासोबत अभिनय, that's a cherry on the cake. या सगळ्यात भाव खाऊन जातो तो गिरीश कुलकर्णी. चीड वाटावी, त्याच्याबद्दल घृणा वाटावी असा प्रशिक्षक त्याने इतक्या सहजतेने साकारलाय. त्याच्या सहजतेमध्ये, स्वाभाविकतेमध्ये अर्थात ती गंमत आहे. त्याच्या श्रेय लाटण्यापासून ते आपलं म्हणणं खरं करण्यापर्यंतचा त्याचा असलेला अट्टहास, या सगळ्या गोष्टींमध्ये जो गिरीश दिसतो तो आपल्याला त्रास देऊन जातो. त्याच्या त्रास देण्यामध्ये नकळत त्याच्यातल्या अभिनेत्याला दिलेली ती दाद असते. साक्षी तन्वरने साकारलेली आई तितकीच महत्वाची आहे. तिच्या संयमी अभिनयाने या सगळ्या गोष्टीला एक वेगळं वजन मिळतं. आणि अर्थात ज्या दोन्ही गीता आणि बबिता लहानपणीच्या आहेत त्यांचं वावरणं, त्यांचं असणं, त्यातला निरागसपणा आणि अर्थात वडिलांचं आणि मुलीचं नातं आणि त्यांना ती पैलवानकी करावीशी न वाटणं, इथपासून ते तो जो ट्रान्सफॉर्मेशनचा पिरियड आहे त्यापर्यंत त्या लहानग्यांनी ज्या पद्धतीने काम केलं आणि अर्थात त्यामधली चमक त्यांच्या डोळ्यात दिसते. अमिताभ भट्टाचार्यचे शब्द आणि अर्थात प्रीतमच्या संगीताने प्रेरणादायी सूर चांगलाच टिपलाय. अगदी संगीताचा पंजाबी सूरही तितकाच महत्वाचा आपल्याला साथ घालतो आणि अर्थात ती गंमत आपल्याला येत राहते. सेतूची सिनेमॅटोग्राफी, त्याच्या भावपरिपोष प्रकाश योजना सिनेमाच्या माहोलाला अधिक उठावदार बनवते. हा सिनेमा का पाहावा? अर्थात एका प्रेरणादायी गोष्टीसाठी, आमिरसाठी, महावीर सिंग फोगाट यांच्या फलदायी स्ट्रगलसाठी. का टाळावा याची कारणं खूप कमी आहेत. थोडक्यात काय, नितेश तिवारीने रचिला पाया आणि आमिर झालासे कळस, असा आहे दंगल. आवर्जून बघावा. या सिनेमाला मी देतोय 4 स्टार्स.